jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रीरामपूर शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यात अवैध व्यवसायाविरुद्ध पोलिसांकडून कारवाया केल्या जात आहेत. त्यात चोरट्यांच्या मार्गाने गांजा व इतर नशेच्या पदार्थांची वाहतूक सुरू असल्याचे प्रकार समोर आले आहेत. या प्रकरणी जिल्ह्यात पोलिसांनी सापळा रचून अनेक कारवाया केल्यात. या प्रकरणी विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. श्रीरामपूर पोलिसांनी सात जानेवारीला पहाटेच्या वेळी कारवाई केली होती. यात आरोपींकडून गांजासह सात लाख बासष्ट हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला होता. संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक जानेवारी ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या अकरा महिन्याच्या कालावधीतून एकशे एकाहत्तर मोबाईल गहाळ झाल्याची नोंद पोलीस ठाण्यात आहे. त्यापैकी साठ मोबाईल सापडले असून पंचेचाळीस मोबाईल हे मूळ मालकांना परत केले आहेत. तसेच मोबाईल चोरीला गेल्याच्या संदर्भाने देखील गुन्ह्याची नोंद आहे, त्याचाही तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. श्रीरामपूर येथील ॲडव्होकेट भागचंद चुंडीवाल यांनी ज्यांना दृष्टी नाही त्यांना जग दाखवण्याचं काम केलंय. त्यांचा राजमाता जिजाऊ पुरस्काराने सन्मान होत असून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने हे खास ठरते, असा गौरव विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय. जिजामाता तरुण मंडळाच्या वतीने दृष्टीहीन मुला-मुलींसाठी अंधशाळा सुरू केल्या. अध्यक्ष ॲडव्होकेट भागचंद चुंडीवाल यांना पुरस्काराने गौरवण्यात आलाय. एस टी बसने प्रवास करणाऱ्या आणि बसमध्ये चढताना मुद्दाम धक्काबुक्की करून महिलांचे दागिने चोरणाऱ्या महिला चोरांना नेवासे पोलिसांनी जेरबंद केलं असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी दिली आहे. एस टी बसने प्रवास करणाऱ्या महिलांच्या पिशवीतील सोन्याचे दागिने हात घालून चोरणाऱ्या महिला चोरांचा सर्वत्र सुळसुळाट आहे. सर्वसामान्यांचे दैनंदिन जीवन सुखकर करण्यासाठी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आदेशानुसार जिल्हा पोलीस दलाने पुढील शंभर दिवसाचा ॲक्शन पॅटर्न तयार केलाय. नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी प्रत्येक शनिवारी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या तक्रार निवारण दिन साजरा केला जाणार आहे. यावेळी नागरिकांच्या तक्रारी समजून घेऊन त्यानुसार कारवाई केली जाणार आहे. जिल्ह्याची खबर बातमीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रमिक मजदूर संघातर्फे तालुक्यातील शालेय पोषक आहार कर्मचारी संघटनेच्या मागण्यांसाठी सोमवारी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये संघटनेचे राज्याचे अध्यक्ष महेंद्र विधाते, राज्य समन्वयक सोनवणे व गायकवाड, तालुकाध्यक्ष सुखदेव कांबळे, दत्तात्रय गोरे, महादेव दंडे, भाऊसाहेब वाघमारे, ममता गोरले, विश्वनाथ पुराणे, वंदना सायकर यांच्यासह तालुक्यातील महिला सहभागी झाल्या होत्या. अक्काबाई मंदिरापासून मोर्चाला सुरुवात झाली. अवैध वाळू वाहतूक करणारा डंपर व वाळू असा दहा लाख साठ हजारांचा मुद्देमाल पारनेर पोलिसांनी मंगळवारी पकडलाय. पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी रस्त्यावर उतरून ही कारवाई केली असून चालक व मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सतीश अशोक शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी हायवा डंपर व चार ब्रास वाळू असा एकूण दहा लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. रस्त्यावर फटाके वाजविणे आणि मोटारसायकल जोरात चालविण्याच्या वादातून श्रीगोंदा येथील ससाने नगर येथे दोन गटात हाणामारी झाली. त्यात रामशंकर ससाने यांना जातीवाचक शिवीगाळ करत दगड विटाने मारहाण करण्यात आली. त्यात उपचारादरम्यान ससाने यांचा मृत्यू झाला. त्यानंतर फरार झालेल्या आरोपीच्या पोलिसांनी सोलापूर रेल्वे स्टेशन येथून मुसक्या आवळल्यात. आतिक गुलाम हुसेन कुरेशी असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. नेवासे तालुक्यातील शिरसगाव येथे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या गावात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. चार दुकाने फोडली आहेत, तर रामडोह गावात मोटारसायकलीची चोरी करून मारुती मंदिराची दानपेटी फोडत चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. कापड दुकान आणि इलेक्ट्रॉनिक दुकानात चोरट्यांनी हात साफ केलाय. चोरट्यांनी शिरसगाव येथे सोन्याचे दागिने, मिनी बँक शाखा फोडून अनेक ठिकाणी चोऱ्या करत चोरट्यांनी धुमाकूळ घातल्यामुळे चोरट्यांच्या धास्तीमुळे परिसरात घबराहट पसरली आहे. या घटनेची माहिती मिळताच निरीक्षक धनंजय जाधव यांनी शिरसगावात हजेरी लावून पाहणी केली. कृषी क्षेत्रात डेटा आणि डिजिटल सेवेचा वापर करून कृषी योजनेचा शेतकऱ्यांना तातडीने लाभ देण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजना राज्यात राबविण्यात येत आहे. या योजनेमधून शासनाच्या योजना प्रभावीपणे राबविण्यास मदत होणार असल्याने शेतकऱ्यांनी नोंदणीसाठी नजीकच्या सी एस सी केंद्र, आपले सरकार केंद्र, सेतू केंद्र येथे जाऊन आपली आधार जोडणी विनामूल्य करून घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी केलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.